नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump Saudi Arabia, Qatar आणि युएईला भेट देणार आहेत. त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा त्यांचा पहिला मध्य पूर्व दौरा आहे. या भेटीचा उद्देश प्रमुख आखाती राष्ट्रांशी संबंध मजबूत करणे, प्रादेशिक सुरक्षा आणि आर्थिक सहकार्य आणि गुंतवणुकीसह व्यापार करारांवर लक्ष केंद्रित असा आहे. तसेच सौदी अरेबियाकडून अमेरिकेत डॉलर सहाशे अब्ज गुंतवणुकीचे आश्वासनही देण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातून क्षयरोग निर्मूलन करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेला पुन्हा एकदा पुष्टी देत यशस्वी धोरण वाढवण्याचे आवाहन केले आहे. दोन हजार चोवीस मध्ये टीबी रुग्णांचे लवकर निदान आणि उपचार करण्यात झालेल्या महत्त्वपूर्ण प्रगतीचं त्यांनी कौतुक केलंय. पंतप्रधानांनी काल त्यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय टीबी निर्मूलन कार्यक्रमबद्दल उच्चस्तरीय आढावा बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलंय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी छत्तीसगड दौऱ्यादरम्यान काल अंबिकापूर येथे आयोजित प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणशी संबंधित कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना चाव्या सुपूर्द केल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितले की विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत कृषी शास्त्रज्ञांचे एक पथक एकोणतीस मे पासून छत्तीसगडच्या विविध जिल्ह्यांना भेट देऊन शेतकऱ्यांना कृषी तंत्राचं प्रशिक्षण देतील. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी देशाच्या सुरक्षा आणि विविध सेवा, पर्यावरणीय कार्यकलाप, सांस्कृतिक संवर्धन आणि अनुभवात्मक शिक्षणात तरुणांना सहभागी करून घेण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. ते काल सर्व राज्यांच्या राष्ट्रीय सेवा योजना पदाधिकाऱ्यांच्या ऑनलाईन बैठकीत बोलत होते. सध्याच्या जागतिक आव्हानांच्या संदर्भात सेवाची पुनर्भाषा करण्याची गरज डॉक्टर मांडविया यांनी अधोरेखित केली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री मनोहर लाल खट्टर यांच्या प्रमुख उपस्थितीत केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक, गुजरातचे अर्थ व ऊर्जा मंत्री कनुभाई देसाई यांच्या समवेत राज्यातील नागरिक क्षेत्रासंदर्भात आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे संपन्न झाली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आज आसाम आणि मेघालयातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. हवामान खात्यानं पुढील तीन दिवसांत अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, आसाम आणि मेघालयात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्रातील पीएमपीच्या प्रवास भाडे आणि स्टेज रचनेत फेरबदल करण्यात आले आहेत. पीएम प्रशासनानं तसा निर्णय घेतला असून पीएमपीच्या वाहतूक विभागानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आता अजित पवारांनी मोठं विधान केलंय. आगामी काळात पक्षातील गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी तसं वक्तव्य केलं असेल असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत नेत्यांना सांगितलंय. सध्या दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा नाही असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मंत्री दत्ता भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी पार पडलेल्या आमदारांच्या बैठकीत अजित पवारांनी यावर भाष्य केलंय. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मानं कसोटी क्रिकेटच्या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली आहे. या दरम्यान त्यानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. Devendra Fadnavis यांनी रोहित शर्मासोबतच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. तसेच त्यांनी रोहित शर्माला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र भेटीचं मूळ कारण अद्याप समोर आलेलं नाही. भारतीय क्रिकेट टीम पुढील महिन्यात इंग्लंडच्या दौऱ्यावर जाणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका होणार असून पहिली कसोटी वीस जून पासून सुरू होणार आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी निवृत्ती घेतल्यानंतर भारतीय संघाची ही पहिली मालिका आहे. या मालिकेत टीम इंडियाला कसोटी संघासाठी नवा कर्णधार मिळणार असून मिळालेल्या माहितीनुसार शुभमन गिल टीम इंडियाचा कॅप्टन होईल, तर रिषभ पंत आणि यशस्वी जयस्वाल यापैकी उपकर्णधार केलं जाऊ शकतं असा अंदाज आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.